दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्र सरकारविरोधात ट्रक टँकर चालकांनी पुकारलेल्या संपामुळे राज्यातील इंधन पुरवठ्यावर ब्रेक लागलाय. याचा परिणाम रायगड आणि नवी मुंबईतही दिसू लागलाय. अनेक ठिकाणी पंप बंद होण्यास सुरुवात झाली. रात्रीपर्यंत पुरवठा सुरू न झाल्यास सर्व पंप ठप्प होणार असल्याची माहिती पेट्रोल पंप मालक असोसिएशनने दिली. अपघाताबाबत केंद्राच्या निर्णयाच्या निषेधार्थ पुकारलेल्या संपामध्ये मनमाडच्या हिंदुस्थान पेट्रोलियम, भारत पेट्रोलियम आणि इंडियन ऑइल या इंधन प्रकल्प आणि इंडियन गॅस बॉटलिंग प्रकल्पातील सुमारे 1500 इंधन वाहतूक करणारे टँकर चालक सहभागी झालेत. सोमवार सकाळपासून चारही कंपन्यांमध्ये एकही टँकर भरू शकला नाही. या संपामुळे मनमाड परिसरातील तेल प्रकल्पातून राज्यातील तब्बल 12 जिल्ह्यांना होणारा इंधन पुरवठा ठप्प झाला असून इंधन टंचाईचं संकट ओढावलंय. केंद्राच्या नव्या कायद्याप्रमाणे आता इंधन टँकर वा ट्रकचा अपघात झाल्यास आणि चालक अपघातस्थळावरून पळून गेल्यास चालकाचा जामीन न होता थेट 10 वर्ष तुरुंगवास आणि 7 लाख रुपये दंड अशी तरतूद असल्याचे टँकर चालकांचं म्हणणं आहे. याला टँकर चालकांनी तीव्र विरोध दर्शवला असून हा कायदा मागे घेण्यासाठी टँकर चालकांनी संपाचं हत्यार उपसलंय. सोमवारी नेहमीप्रमाणे तीनही कंपन्या इंधन टँकर भरण्याचं काम सुरू होण्यापूर्वी चालकांनी आदल्या दिवसापासून इंधन भरण्यासाठी आलेल्या टँकर चालकांना टँकर भरून कंपनीतून रवाना केलं. अवघे 5-6 टँकर भरून झाल्यावर या टँकर चालकांनी अचानक काम बंदचा पुकारा केला. चालकांनी संघटनेचे नेते नाना पाटील, विकास करकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली एकत्र येत हा निर्णय मागे घेण्यासाठी बेमुदत स्टेअरिंग छोडो आंदोलन छेडलं. त्यामुळे राज्यात पेट्रोल पंपावर इंधनाचा तुटवडा निर्माण होणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.